ए सुनबाई, हे शेंगदाणे झाले फोडून घेऊन जाय ना.
हा. हा, द्या ना.
चालली लगेच उठून, बैस इकडे जा. काय काय तुला काही समजत आहे का नाही? का लोकांना असंच आयुष्यभर आम्हाला नाव ठेवायला ठेवणार आहे तू? हा.
काय झालं आई?
काय 4-5 वर्ष झाले लग्नाला, लेकरू नाही बाळ नाही, तुमच्या साऱ्या तपासण्या केल्यात, हे केले, तरी तुमचं काही डोकंच उघडत नाही.
आई, चालूच आहे ना प्रयत्न आता.
काय तुझे प्रयत्न चालू होते? अशा प्रयत्नाला काय करायचं? लोक नावं ठेवतात मला. हा.
माझ्या हातात थोडी आई ते आता.
आणि तुला वाटत नाही का ते लोक मध्ये जी सून वानझुटी वानझुटी म्हणले हो, तुला काही वाटत नाही?
आता आमचं चालूच आहे ना सगळे प्रयत्न, आम्ही काय करू शकतो त्याला?
अगं काहीतरी करा, चांगला दवाखाना करा, लांब कुठं शहर ठिकाणी जा, पण करा काहीतरी. आणि मला 6 महिन्याच्या आत तुझी खबर आली पाहिजे.
हो.
नुसतं झांबऱ्यावानी करती.
अरे काय करते?
काय नाही, भाजी घ्यायला आले होते अहो.
झाली का, घेतली का?
हा, घेतली.
काय लसूण नाही का घरी? लसणाची पात नाही आली.
हो, ऐका ना.
हम्म.
मगाशी आहे ना आईला ते, अहो मगाशी आहे ना आई खूप बोलल्यात मला.
पण का बोलली आई?
हेच, आपल्याला बाळ होत नाही किंवा काय. आता आपण काय करत नाही सांगा ना मला. देव देव करतोय, जे म्हणून ते करतोय, हॉस्पिटलमध्ये जाऊन आलोय आपण, सगळंच करतोय ना. काही कमी आहे का कसली? आता काय चूक काय आहे आपली ह्या सगळ्यात?
काय चूक नाही, पण तुला वाटतं तसं, पण ते आई मला पण बोलती. अरे लोक मला टोमणं मारतात, तर म्हणतात ह्याला लेकरू होत नाही, ह्याच्यात काहीतरी फॉल्ट दिसतोय.
मी पण आणि तर मी पण त्यासाठी कोणत्या बायांमध्ये मिसळत नाही. म्हणलं लोक टोमणे मारतील म्हणून मी जात पण नाही ना कोणामध्ये.
मी पण नाही कुणाकडे जात, पण काय झालंय माझ्या पण डोक्याला आता राहून राहून लय टेन्शन यायला लागले. ही सोपं नाही, चार माणसांनी म्हणायचं असं मला किती वाईट वाटतं. मला म्हणतात तुझ्यातच फॉल्ट आहे काहीतरी.
आता काय करायचं सांगा तुम्हीच.
आता त्यांचं तरी काय चुकत या? त्यांना वाटतंय बाबा आपल्याला नातू असावा, नातवाला खेळवावा, पण आपल्या नशिबी सुख आहे का नाही ही मलाच माहीत नाही.
मग काय करायचं आता? काय निर्णय घेतलाय तुम्ही?
आता रिपोर्ट आपण बघितले, त्या रिपोर्टमध्ये पण माझा काही फॉल्ट नाही आहे, पण लोकांना तरी तसंच वाटतं. बरं जाऊन दे, तू पण नको लय टेन्शन घेऊ. काय बोलतो मी आईला सांगतो, आज नाही तो उद्या होईनच, त्यासाठी एवढं बोलायची काही गरज नाही. चालतंय, चल तू.
चल.
ये. आई, ए आई, इकडे तू.
काय झालं का आरडाओरडा का म्हणून करतो एवढा?
काय म्हणली तू हिला?
काय म्हणली तिला? कशाला काय म्हणत असते र? आज ना उद्या होईन ना लेकरू, लेकरासाठी एवढं बोलतात का?
बोलायचं नाही तर काय करायचंय मग?
काय तुम्ही माझ्या डोक्याला ताण करताय का? तुम्हाला 17 बारा सांगितलं तर तसंच आहे तुमचं. होय तात्या,
तो डोक्याला काय ताण आहे? लोक आम्हाला नावं ठेवते, ते आमच्या डोक्याला ताण नाही होत का?
मग आम्हाला ठेवत नाहीत का नाव? तुमच्यापेक्षा जास्त आम्हाला ठेवत्यात.
तुम्हाला लाज आहेत का काही मग? तुम्हाला नाही लाज, पण आम्हाला वाटतेत ना.
आम्हाला पण वाटतात लाजा, पण एवढं माणसाला बोलू नाही माणसाने.
अरे कशाला तुम्ही एवढी तळतळ करताय आणि कशाला बोलते का तू बी तिला?
कशाला बोलते म्हणजे चार लोकात मला नावं ठेवते, तुम्हाला काय?
अबे त्या लेकराचा काय दोष आहे त्यात?
सारखं तिला हाड्या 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 करायचं.
बरं आता आहे ना आपण एखादं छान दत्तक घेऊ लेकरू.
काय
दत्तक येडी झाली का काय? लोकांचं लेकरू सांभाळायचं?
दत्तक? अरे नाही झालं लेकरू तर जमेन, मी असा हिंडेन. चार माणसात आहे ना, मला चार नाही आठ माणसं म्हणून दे, हे वान जुटाय तरी जमेन, पण दुसऱ्या लेकरू आपण नाही सांभाळू शकत.
अहो पण काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला?
आता तुला म्हणाय तर लाज वाटते कशी, दुसऱ्याचं कसं सांभाळायचं म्हणे?
अहो मग अख्खी जगदुनिया घेते दत्तक लेकरं, आपल्याला काय प्रॉब्लेम आहे?
अरे पण लोक काय थांब थांब थांब, लोक काय म्हणते हे पोरगच काही कमी आहे.
माझ माझ एक मिनिट थांबाय, माझा रिपोर्ट बघितलं ना तुम्ही, माझ्यात काय फॉल्ट आहे का? आहे का काय फॉल्ट? मग तू
अरे पण तुम्ही एक दुसऱ्याची उनी दुनी काढण्यापेक्षा काय अडचण आहे एखादं दत्तक घेत?
अजिबात दत्तक तुम्हाला नाही राव कळत, लोकांच्या लेकर कसं सांभाळायचं?
हो तुम्ही का बसा. हा,
एक तुम्हाला झालं म्हणून माहिती, तुम्हाला नसताना झालं दुसरं दत्तक घ्यायचं सोपं आहे का? लोकांच्या लेकरू स्वतःची स्वतःच असतं, आणि हिला अक्कल नाही.
आणि आपण सांभाळीत बसायचं.
मग काय करायचं आता?
काय करायचं म्हणजे माझं मी बघतो काय करायची ती. ही दुसऱ्याचं म्हणले ना आता मी घरीच येत नाही, काय आहे ना ती माझं मी बघतो.
अरे येडा झाला काय तू?
काय तुम्ही मला सांगता?
अहो असं नका करू.
सोड तू, तुला 17 बारा सांगितलंय,
हे बघ, डोक्यात नको राग घालून घेऊ बाबा.
होत नव्हतं तेव्हा मी तुला काय म्हणलो का? पण दुसरं दत्तक घ्यायचं ना अजिबात मी ते एक शब्द सुद्धा समजू शकत नाही, मला नाही माहिती.
अरे मग काय
तुम्ही तरी काय शिकवत असता त्याला? त्याच्या मनाने करू द्या, शहाणपणा शिकवतेत. आणि तू पण उठी दोन बघ घरातले काम धंदे जरा. वंशाचा दिवा देऊ शकत नाही. उठा तुम्ही पण इथून. ते पुढे बसले का ढिगाल मांडून बसायचे.
उतर ये इकडे. तो मी तुला सांगितलं जसं माझी बायको ही पहिली, तिला मुलबाळ होत नाही म्हणून तुला आणलंय.
हं. हां.
कुणी काय बोललं तर कुणाला घाबरायचं नाही.
मी कशाला घाबरू तुम्ही असताना?
हां मग तेच तुला सांगितलं.
हां.
ती काय म्हणली तरी गप्प बसायचं. आता जेवढं तिचं घर आहे ना तेवढं तुझं घर आहे, त्यामुळे काय म्हणली तरी कुणी मी आहे.
हो, हो. हां, कशाला कोण काय म्हणेल, तुम्ही आहातच ना.
चालतं चल चल बघू काय. चल आहे ए आई ये इकडं,
हा अगं बाया बाया बाया,
काढ चप्पल, ताट आण आरतीचं
अहो हे काय केलं तुम्ही?
होय काय ताट घेऊन ये.
ताट घेऊन ये, सांगन तेवढं कर. तात्या या इकडं.
बायको आहे माझी, तुमची सून आहे. स्पष्टपणे सांगितलेलं बरं, परत गोळ नको म्हणून.
नाही नाही, छान आणली छान.
अहो पण अहो पण
काय हा
अरे वा वा वा, मस्त
अहो पण हे का
का त्यांच्या
मस्त जोड.
केलं तुम्ही?
काय केलं म्हणजे तुला माहित नाही का काय केलं ती?
आपलं चालूच होतं ना सगळं, आपण बघतच होतो ना काही ना काही ते, म्हणजे तुमचं आधीच ठरलेलं असणार आहे.
काय ठरलेलं होतं?
तुम्ही मुद्दाम असं केलं ना?
ए ग बस, तू काय बोलते का आता?
हिच्या दवाखान्याच्या नादात एकर गेलाय आपला. मग हिच्या आई बापाला मी लाख 2 लाख रुपये दिले, 2 लाख रुपये हिला घेऊन आलो. काय चुकीचं आहे का ह्यात?
बरं आता हीच वारस देईन आपल्या घरात.
हा
अहो पण तुम्ही असं कसं करू शकता? मी असताना हिला नाही आणू शकत तुम्ही.
तो माझा रिपोर्ट बघितलात ना, माझ्या रिपोर्टमध्ये काय फॉल्ट आहे का? मग प्रॉब्लेम कोणाचा प्रॉब्लेम आहे?
तुम्ही मुद्दाम केले, मला माहिती आहे ना, तुमचं आधीच असणार आहे काही ना काही तिच्या संग.
आपल्या आधी काय होतं का?
ए काही नको बोल.
असं काय नाही आमच्यात.
हा
मग हे काय आता, हे काय आहे तुझं? मग
लग्न झालंय माझं, तिला जटू नको. आता बघ ना तुझ्याकडे काय आहे ती मग.
आरतीचं ताटान होय.
मी चालले माझ्या आईबाबांकडे,
काय
ए
जे काय असेल ते बघून घ्या.
एक मिनिट, इकडे इकडे तू इकडे इकडे.
यार, काय तमाशा लावलाय तुम्ही? ए,
अरे जाऊन दे, गेली तर गेली. ती जर आता गेली ना तिला असं मी सोडून देणार आहे. विषय संपला मग. आधी तरी माझ्या डोक्यात होतं तिला एक तर लेकरू होत नाही, सांभाळायला तयार होतो ना मी.
अरे पण लग्नाची बायको आहे तुझी, पटतं का तुला हे? काय करून बसला तू?
ही कोणा ही काय याची?
ए हिच्या संग लग्न केलंय ना तुम्ही, काय दाबता त्याला?
आणि तिचं काय करायचं आता?
ते राईन चट करीन धुणं भांडे.
तिच्याबरोबर मांडपात जर केलं असलं तर हिच्याबरोबर देवळात करून आलोय. लेकरू होत आहे का
ही घरात वारस देईन, वंश वाढवीन.
उद्या तिच्या घरचं आल्यावर काय सांगायचं तिला?
कुणाच्या?
सांगू
लोकांना काय सांगायचं बाहेर?
तिचा आई बाप आले ना येऊन दे, त्यांना सांगतो मी, मला काय सांगायची ती.
आणि आपल्या इथं काय कमी आहे का? दोन दोन सांभाळता नाही याच्या.
सांगा तिला समजून, जात असली तर जाऊन द्या, गेली तर पिढा जाईन.
ए भक्ती
तिकडे बघ, जात असले ना तू परत तुला नेहायला फिरायला अजिबात येणार नाही मी.
ए पोरी,
आणि गेली तर गेली मग.
कुठं चालली
मी अशी नाही जाणार, मी आईबाबांकडे जाणार आहे आणि तुमच्यावर केस करणार आहे. मी असताना तुम्ही हिला नाही आणू शकत, मी तुम्हाला परमिशन नाही दिली.
अरे तुझ्या घरच्यांनी माझ्या हे केलंय, फसवलंय मला, एवढं कळत नाही होय तुला?
मग?
आणि
वान झुटी दिली आमच्या
ए
बघितलं कोर्टात केस करायचं म्हणती.
गळ्यात.
अरे कशाला केशी बानगडी करता बाबा तुम्ही? गप जरा ऐका आमच्या सारख्याच.
हो बरं, यांच्याकडे बघू दे.
हा काय गोंधळ चालवलाय तुम्ही? हे बघा आता नाही ते गोंधळ घातलाय तुम्ही, लग्न झालंय त्या पोरीला बी आपण माघारी नाही पाठवू शकत. एक काम कर, आता तुम्ही दोघी आहे ना इथं बहिणी बहिणीसारखं राहा आणि सांभाळून घ्या सगळं. काय करणार आहे त्याला आता, इलाज नाही. आणि हे बघ, दुसरं मूल घेण्यापेक्षा आहे ना तिचं मूल काय आणि तुझं मूल काय एकच झालं ना.
आणि बरं तू म्हणत होती दत्तक घ्यायचं, मग तिला झालं तर काय तुला आई म्हणणार नाही का ते? हा
दत्त दत्त घेण्यापेक्षा तर बरंच आहे ना ही, का चुकीचं आहे? आणि जणू काय मी तुला सोडूनच देतोय, लागले लगेच माझ्या कोर्टात केस करायला. संभळीतो म्हणलंय ना.
मी तर तयार आहे सोबत राहायला ताईंसोबत पण.
आणि हे बघ, तिचं मन बी मोठं आहे चांगलं, मला माहिती आहे, सांभाळून घेईन तुला. ऐक पोरी, समजून घे सगळं. आता घरातली मोठी सून तू आहे, तुला सगळं बघायला लागणे.
जाय मग ताट आणि त्यांना वळायला.
हे बघ, हो इकडं तू, मी सांगतो तिला समजून. हे बघ, हो नाही ते झाले आणि त्याचं तरी काय चुकीचं आहे? चूक तुमच्या दोघांची बी नाही, चूक परिस्थितीची आहे. बिन मुलाबाळाचं राहण्यापेक्षा आहे ना काय ना काय तोडगा काढलाय ना. आणि तुला तरी काय अडचण आहे? एकीला दोघी होत्या ना. अगं तुझ्या बारक्या बहिणीसारखी आहे ती.
ठीक आहे बाबा, तुम्ही म्हणताय तर करते मी.
हे बघ, तुला म्हणलं होतं ना मी, पोरगी चांगली आहे, सांभाळून घेईन सगळं. आता झालंय तुमचं झालंय, पण भांडणं तंटा करू नका. आणि ज्या गोष्टीसाठी तुम्ही भांडत होता तो विषय आता मिटलाय, त्यामुळे पुढे वाढवत बसू नका. याच्या त्याच्या चुका काढण्यापेक्षा आता संसारात लक्ष द्या, आहे का नाही?
तर आता बरोबर बोलताय तुम्ही, पण तिने तिला सांभाळून घेतलं पाहिजे तर.
ती तिला सांभाळून घेईनच, पण तू सुद्धा हिला अंतर देऊ नको, काय?
नाही नाही नाही, अजिबात नाही. आम्ही दोघं पण अंतर तिला देणार नाहीत.
हा.
तुझ्या बापाचा लय विश्वास आहे तिच्यावरती, सांभाळून घेईन, तुम्हाला घरात भांडणं करणार नाही.
ठीक आहे.
हा, आणि तू पण मोठ्या बहिणीसारखं तिचं काय बोललं तर ऐकून घ्यायचं, उलट पालट बोलायचं नाही.
हो हो.
एक वेळ काय असं अडचणी आमच्या पैसे सांग, पण तिला दुखू नको. तिने तुझ्यासाठी मोठं मन केलंय ना, आता तू सुद्धा मोठं मन दाखवायचं.
हो.
काय झालं ना तुमच्या मनासारखं?
हां.
हा, चला आता या आतमध्ये, नका भांडण तंटा करत बसू.
ताटा ना तिला तसं कसं घरात घेता?
हा, ताटान जा, ताटान.
चला.
थांबा आता, इथं जाणू द्या ताट. हा.
हा.